बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बिबट्याने भाळवणीत केली शेळीची शिकार, परिसरात भीती. पंढरपूर तालुक्यातील भाळवणी पिराची कुरोली रस्त्यावर मंगळवारी सायंकाळी साडेआठ वाजता बिबट्या दिसला. त्यानंतर चार किलोमीटर अंतरावर तीन तासांनी भाळवणीत शेळीवर हल्ला केला. वन विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली. त्यांनी बिबट्यानेच हल्ला केला असल्याचे सांगितले. मंगळवारी रात्री साडेआठच्या सुमारास भाळवणी पिराची कुरोली रोडवरती बिबट्या सदृश्य प्राणी दिसला. त्यानंतर या ठिकाणावरून चार किलोमीटर अंतरावरील वस्तीवर शेळीची शिकार केली गेली. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. याची माहिती वन विभागास मिळताच वन परिक्षेत्र अधिकारी चैत्राली वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल बी एस भुई, वनरक्षक सचिन कांबळे, वनसेवक शकील मनेरी यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. भाळवणी येथील चंद्रभागा कारखाना ते पिराची कुरोली रस्त्यावर मारुती वाघमोडे यांच्या शेतात रात्री साडेआठ वाजता धनंजय कोलगे या ट्रॅक्टर ड्रायव्हरला बिबट्या सदृश्य प्राणी दिसला होता. त्यानंतर भाळवणी येथील विठ्ठल चौगुले यांच्या शेळीवर हल्ला केला गेला. वन विभागाच्या पथकाने घटनास्थळी भेट देऊन धनंजय कोलगे यांना दिसलेला बिबट्या हा लोकेशनवरून खरा आहे असे वनविभाग अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी, वीज दिवसा देण्याची मागणी. पंढरपूर तालुक्यात बिबट्या सदृश्य प्राण्याचा वावर आहे. शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. मात्र अद्यापपर्यंत हा बिबट्या जेरबंद झाला नसल्याने सतत जागा बदलत उपरी, पिराची कुरोली, गादेगाव, पुळूज, भाळवणी भागात फिरत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. यामुळे शेतीसाठी दिवसा वीज पुरवठा करण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष तानाजी बागल, सचिन पाटील, दीपक भोसले, विठ्ठलचे संचालक साहेबराव नागणे यांनी केली आहे.
तुम्ही डास, झुरळ, ढेकूण, वाळवी, मुंगी, माशी, पाल, कोळी, उंदीर यांच्यापासून त्रस्त आहात का?
त्यामुळे या अडचणींवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी फक्त एक फोन करा वैष्णवी पेस्ट कंट्रोलला.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस साठ चौसष्ट छप्पन्न.
सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्रेपन्न छप्पन्न या नंबरवर.
आता कीटकांना संधी नाही.
Vaishnavi Pest Control, Google certified five star.
Customer satisfying rating प्राप्त, I S O nine thousand one मानांकन प्राप्त.
आमच्या शाखा मुंबई, पुणे आणि पंढरपूर.
आता कीटकांना आपले अतिथी होऊ देऊ नका.
प्लॉट नंबर सत्याहत्तर, सह्याद्री नगर, इसबावी, पंढरपूर.